Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी कळवण तालुक्यातून येत आहे, ती म्हणजेच आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आपल्या मागण्यांसाठी तब्बल 46 दिवसांपासून बिऱ्हाड आंदोलन आदिवासी विकास भवन नाशिक येथे सुरू आहे. परंतु शासनाने अद्यापही आंदोलनकर्त्यांची दखल न घेतल्याने आंदोलक आक्रमक झाले आहेत. त्यांच्या समर्थनासाठी सकल आदिवासी समाजातर्फे आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी उलगुलान जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या मोर्चासाठी नाशिक जिल्ह्यातून आज सकाळपासूनच आदिवासी बांधव मोठ्या संख्येने नाशिकच्या दिशेने रवाना होत आहेत. त्याच मोर्चासंदर्भात कळवण तालुक्यातील नांदुरी येथे सकाळपासून मोठा जनसमुदाय जमा झालेला आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्र क्रांती न्यूजचे विभागीय संपादक किरण आहिरे व सुरेश जगताप हे दाखल झाले आहेत. आपण थेट त्यांच्याशी फोन लाईनवरून संपर्क साधून एकंदरीत तेथील परिस्थिती दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बोला किरणजी, मोर्चा संदर्भात काय माहिती मिळते आहे?
नक्कीच प्रकाशजी, आज सकाळपासून नांदुरी येथे मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांचे आपल्या वाहनांसह मोठ्या प्रमाणात ताफा जमा होण्यास सुरुवात झालेली असून आजच्या 25 ऑगस्टच्या उलगुलान मोर्चा संदर्भात सकल आदिवासी समाजाकडून घोषित करण्यात आलेल्या या मोर्चासाठी कळवण तालुक्यासह पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बांधव समाज पूर्णपणे एकवटलेला असून मोठ्या प्रमाणात त्यांच्या वाहनांच्या रांगात रांगा बघायला मिळण्याचे चित्र दिसत असून आजच्या ह्या मोर्चाच्या ठिकाणी आदिवासी बांधव रस्त्यावर उतरताना पहिल्यांदाच दिसत आहे. हे आदिवासी वादळ नाशिकमध्ये धडकणार असल्याचे चित्र निर्माण झालेले असून मोठ्या प्रमाणात आदिवासी युवकांचा मोठ्या प्रमाणात त्यात सहभाग असल्याचे चित्र दिसत आहे.
किरणजी, आपण जर बघितलं तर हा मोर्चा आज हा जन आक्रोश मोर्चा दिवसभर चालणार आहे. त्या अनुषंगाने कळवण सुरगाणा या तालुक्यातील किती संख्येने आदिवासी बांधव नाशिक येथे हजर होऊ शकतात, काय सांगाल?
नक्कीच प्रकाशजी, या जन आक्रोश मोर्चासाठी जवळपास लाखो ते लाखो युवा तरुण मोठ्या प्रमाणात त्यात सहभागी झाले असून सर्व आपले वाहन घेऊन नाशिकच्या दिशेने रवाना झाल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे.
किरणजी, आजच्या मोर्चाची धग बघता शासनाने त्याची दखल घेतली नाही तर पुढे त्याचे परिणाम काय होऊ शकतात? सध्या त्या मोर्चेकरांमध्ये काय भावना निर्माण झालेल्या आहेत?
एकंदरीतच आजच्या बघितलेल्या आदिवासी बांधवांच्या बघितलेल्या मोर्चापेक्षा पुढील मोर्चामध्ये आपली मोठी ताकद निर्माण करून प्रशासनास याचा निश्चित दखल घेण्यास ते निश्चितच दखलपात्र असे ते मोर्चाचं पुढील नियोजन करतील आणि शासनाला या याच्यात 100% शासनाला या जन आक्रोश मोर्चाचा निकाल लावण्याच्या प्रत्यक्ष दिसत आहेत.
नक्कीच किरणजी, धन्यवाद. असंच अपडेट या मोर्चा संदर्भात तुमच्याकडून आम्हाला मिळतील ही अपेक्षा. धन्यवाद.
नक्कीच प्रकाश.
आज दिवसभर या उलगुलान जन आक्रोश मोर्चाचे कव्हरेज नाशिक शहराच्या तपोवन ते आदिवासी विकास भवन या ठिकाणाहून महाराष्ट्र क्रांती न्यूजवर वेळोवेळी प्रसारित होणार आहे. त्यासाठी आमच्या प्रतिनिधींची टीम त्या ठिकाणी सज्ज झाली आहे. म्हणून महाराष्ट्र क्रांती न्यूज या चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा महाराष्ट्र क्रांती न्यूज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.